झालं की देणार या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे कधी कोटी नोटीस दिलेली नाही आहे आणि म्हणून महत्वाचा विषय की नोटीस न देता पण आरोप करता येतो आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले त्याच्यात पालकमंत्री गेले त्याच्यात आमदार गेले त्याच्यात नगरसेवक गेले भुली जर, भुली जर, जर हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं आयबी ने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्न कोण कोण येत आहे आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर पोलिसांची चौकशी सुरू झाली सभापती मोदय बसवा झाला तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे सभापती गेले पोलिसांवर पोलिसांची कारवाई करता मग हे जे मंत्री हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही नवाब मलिकांचं नाव आता घेत नाही तरी देखील त्यांचा जाऊशी संबंध होता एकोणीस मध्ये आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला हे पण सन्मानाने अनिल परब तुम्ही आता थांबा बोलणं तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही आणि अहमदच दाबे बोला एसआयटी चौकशीचा वगैरे मी काय करणार नाही मी ही टू एटी नाईन फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारनी निवेदन करायचं की नाही याच्यावरती सरकारनी काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा आम्हाला जानवे शेवटचे वक्ते राहतील त्याच्यानंतर तुम्हाला देणारे बोलायला हे प्रश्न तर चालली नाहीये मी फेटाळलेलीच आहे आहोत तू सरकारची चर्चा करायची तयारी की नाही तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून उत्तरा दिलेले आहेत आणि तुम्ही कारण नसताना प्राप्त करताय नाही नाही तुम्ही असे काहीतरी तुम्हाला वाटत असेल गोंधळ सरकारची तयारी आहे की नाही सरकारनं ना मला विचारणं क्रम प्राप्त आहे त्यावेळी बोला म्हण्यासाठी सरकारनं माझ्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका